नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेत जागा सुटलेल्या आहेत त्या पाहणार आहोत. सदर जाहिरात दिनांक 11/11/2024 ते दिनांक 2/2/12 कालावधीत संकेतस्थळावर उपलब्ध राहील. तर चला तर मुंबई महानगर पाहू, जागा किती आहेत, वयमर्यादा काय, कोण अर्ज करू शकतात, जेंडर एलिजिबिलिटी काय, अर्ज पद्धती काय, वेतन किती, अर्ज फी किती, अप्लाय स्टार्ट डेट काय, अप्लाय लास्ट डेट काय, नोकरीचे ठिकाण काय. जागा, एकूण जागा 690 आहेत. पदाचे नाव कनिष्ठ अभियंता स्थापत्य 250 जागा. पद ब कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत 130 जागा. पद क्रमांक क दुय्यम अभियंता स्थापत्य 233 जागा. पद ड दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युती 77 जागा. अशा टोटल एकूण 690 जागा आहेत. वयमर्यादा काय? 18 ते 38 वर्ष. मागासवर्गीय 5 वर्ष सूट आहे. कोण अर्ज करू शकतात? महाराष्ट्रातील उमेदवार. अप्लाय लास्ट डेट काय? 11 नोव्हेंबर 2024पासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झाली आहे. अप्लाय लास्ट डेट, शेवटची तारीख 2 डिसेंबर 2024 आहे. जेंडर इलिजिबिलिटी, मेल आणि फिमेल हा दोन्ही पण फॉर्म भरू शकतात. अर्ज पद्धती ऑनलाईन. ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. वेतन किती आहे? वेतन 41,800 ते 1,42,400 एवढे वेतन आहे. अर्ज फी जनरल, OBC आणि EWS यांना 1000 रुपये फी आहे आणि SC, ST, PWD यांना 900 रुपये फी आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.